नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवरती बरेच दिवस झालं कसल्याही प्रकारची अपडेट आलेली नाही व कसल्याच प्रकारचे व्हिडिओ सुद्धा आलेले नाही. त्याचं कारण महत्वाचं म्हणजे युट्यूबने आपल्याला चॅनलवरती काही स्ट्राईक्स दिलेले होते, लॉंग फॉर्म मध्ये आपल्याला व्हिडिओ अपलोड करता आलं नाही व कसल्याच प्रकारची अपडेटही देता आले नाही. बरेच दिवस झालं बरेच काही अपडेट आले होते, ते या चॅनलवरती आपल्याला देता आलं नाही. पण आपण सर्व अपडेट आपल्या Telegram चॅनलवरती देत असतो. ज्यांनी ज्यांनी Telegram चॅनल जॉईन केलेला आहे त्यांना ही माहिती अगोदरच असेल आणि येणारी अपडेट हे सर्वात अगोदर आपल्या Telegram चॅनलवरती तर अगोदरच येत असते. अजून देखील काही जण Telegram चॅनल जॉईन केलेले नसतील तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये Telegram चॅनलची लिंक आहे, तिथे जाऊन तुम्ही जॉईन होऊ शकता, सर्वात अगोदर तिथे अपडेट पाहू शकता. तर मित्रांनो, आपल्याला आपल्या चॅनलवरती व्हिडिओच्या माध्यमातून तर आपल्याला काही अपडेट देता आलेली नव्हती, पण ही येणारी अपडेट किंवा येणारी माहिती जी काही असेल ते आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून बघायला भेटेल. Telegram चॅनलची लिंक दिलेली आहे, Telegram चॅनल मी जॉईन करा आणि चॅनलवर आपल्या नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा. येणारी अपडेट सर्वात लवकर येण्यासाठी तुम्हाला Telegram चॅनल जॉईन करायचं आहे आणि YouTube चॅनलला पण सबस्क्राईब करून बेल आयकॉन पण क्लिक करायचे आहे. काही तुमचे डाऊट्स असतील, काही तुमचे प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट्स करून सांगू शकता. तुमच्या प्रश्नांची उत्तर मी लवकरात लवकर देण्याचा प्रयत्न करेन. तर अशा प्रकारे ही थोडीशी माहिती द्यावा असं म्हणून हा छोटासा व्हिडिओ बनवलेला आहे. व्हिडिओ पण कसा वाटला ते पण कमेंट्स करून सांगा मित्रांनो, कारण हा पहिलाच व्हिडिओ आपल्या चॅनलवरती असणार आहे, तो पण लॉंग फॉर्म मध्ये. तर येणारी व्हिडिओ आहे, येणारी अपडेट अशाच प्रकारे तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये पुढच्या अपडेटसह. जय हिंद, जय महाराष्ट्र. हा, चॅनलला सबस्क्राईब करणं विसरू नका मित्रांनो. येणारी अपडेट हे सर्वात अगोदर आपल्या चॅनलवरती येत असते.